कार्यक्रम संपल्यावर आनंद व प्रकाश नाट्यगृहाबाहेर आले. आनंदचे काहीतरी बिनसल्याचे प्रकाशच्या लक्षात आले. कदाचित त्याची तब्येत बरी नसावी असे वाटून तो आनंदला त्याच्या घरी येण्यासाठी आग्रह करू लागला. पण डोकं खूप दुखतंय असे कारण देऊन आनंद त्याच्या घरी गेला नाही. शेवटी निराश होऊन प्रकाश निघून गेला. प्रकाश जाताच आनंद पुन्हा नाट्यगृहात गेला, पण तोपर्यंत अनुपमा निघून गेली होती. आता अनुपमाला कसे भेटायचे या विचाराने तो अस्वस्थ झाला. इतक्यात प्रकाशने अनुपमा विलेपार्लेच्या कॉलेजमध्ये संस्कृत शिकवत असल्याचे सांगितलेले त्याला आठवले. त्या कॉलेजमध्ये फोन केला तर आपल्याला अनुपमाचा पत्ता नक्की मिळेल. पण आता बरीच रात्र झाली असल्याने त्याने दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये फोन करायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने कॉलेजमध्ये फोन केला, पण अनुपमा नेमकी त्या दिवशी रजेवर होती. शेवटी मी त्यांचा नातेवाईक आहे आणि मला त्यांच्याकडे अर्जंट काम आहे असे सांगून आनंदने क्लार्ककडून अनुपमाचा पत्ता मिळवला. आता जास्त वेळ घालवण्यात अर्थ नसल्याने आनंद लगेच टॅक्सीत बसून बांद्र्याच्या दिशेने निघाला.